सांगलीमध्ये आता पॉकेट फ्रीजची चलती. सध्या उन्हाचा तडाखा हा वाढलेला दिसत आहे. याच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकजण वेगवेगळी शक्कल लढवून आपल्याला पाणी थंड कसे मिळेल आणि आपल्याबरोबर राहील कसे, अशा अनेक गोष्टींचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. सध्या मार्केटमध्ये विक्रीसाठी विविध वस्तू येत आहेत. सध्या रस्त्यांवरती व मार्केटमध्ये मातीची वेगवेगळी भांडी, मटकी अशी सर्रास आपल्याला दिसून येतात. पण सध्या हातात मावणाऱ्या आणि पर्समध्ये मावणाऱ्या फ्रीजची जोरदार चर्चा आणि त्याला मागणीही दिसून येत आहे. सध्या हातगाड्यावर आग्र्याहून आलेले मातीच्या बॉटल्स हा मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. फक्त 100 रुपयेमध्ये पिशवीत मावणारा हा छोटासा फ्रीज अशी या मातीच्या बाटलीची ओळख झालेली आहे. सांगली जिल्ह्यात हातगाडीवरून हे विक्रेते 100 रुपयाच्या मातीची पाण्याची बाटली विकताना दिसून येत आहेत. काहीतरी नवीन आणि वेगळे म्हणून आणि सहज आपल्यासोबत प्रवासात किंवा इतरत्र नेण्यासाठी लहान बाटली म्हणून लोक या बाटलीची खरेदी करताना दिसून येत आहे. फ्रीजसारखे थंडगार पाणी आणि तेही शरीराला फायदेशीर, यामुळे लोक मोठ्या प्रमाणात स्वस्तात मस्त अशी ती खरेदी करताना दिसून येत आहेत. पूर्वीची मातीची भांडीची संस्कृती पुन्हा आणि एकदा जोर धरताना दिसून येत आहे. शेवटी जुने ते सोने म्हणावे लागणार, कारण फ्रीजमध्ये ठेवलेली गार पाण्याची बॉटल काही वेळानंतर त्यामधील पाणी गरम होते, पण मातीच्या बाटलीमधील पाणी हे कायमस्वरूपी थंडच राहते. याचबरोबर आरोग्यासाठीही वरदान ठरणारी ही मातीचीच भांडी.
खोल के भी दिखा रहे हैं। ये मिट्टी का है, ये चीज प्लास्टिक का है और इसको हम ग्लू द्वारा इसको चिपकाते हैं। ये बोतल हो गई हमारी तैयार।